पावसाळा सुरू झाला आहे, त्यासोबतच चहाबरोबर खाण्यासाठी कुरकुरीत असे गरमागरम भजी खायला कोणाला आवडत नाही. तर मंडळी, आज आपण स्वीट कॉर्नचे मस्त असे कुरकुरीत खेकडा भजी बनवणार आहोत. हे भजी बनवायचे कसे, त्यासाठी रेसिपीला वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया आणि खूप बारीक नाही आणि खूप ठोसर नाही असं प्लस मोडवरती मिक्सर करून आपण हे असे ओबडधोबड वाटून घेणार आहोत. वाटलेले स्वीट कॉर्न एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण एक मोठा चमचा बेसन पीठ घेणार आहोत. त्यानंतर त्या चमच्याने अर्धा चमचा मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये 3 बारीक आकाराचे कांदे असे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहे. कांदा आवडीप्रमाणे तुम्ही बारीक चिरून देखील घेऊ शकता, पण असा उभा पातळ चिरलेला कांदा जर वापरला तर भजीमध्ये खूप छान लागतो. अगदी पाव चमचा हळद पावडर घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा ओवा हातावरती थोडासा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे छान सुगंध येतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये लाल तिखट तुम्ही वापरू शकता आवडीप्रमाणे. चवीनुसार मीठ घेऊया आणि हाताच्या साह्याने अगदी पाण्याचा वापर न करता आपण ह्याचं कणिक मळून घेऊया. बघू शकता अगदी खेकडा भजी बनवण्यासाठी कणिक हे खूप पातळ नसतं, अगदी थोडंसं घट्ट असतं. बघू शकता अशा आकारामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे इथं आपलं हे भजी बनवण्यासाठी कणिक तयार झालेलं आहे. बघा अशा प्रकारे आता आपण हे भजी लगेचच तळून घेऊया. कढईमध्ये मध्यम आचेवरती तेल तापवून घेतलेलं आहे. या भजीमध्ये बनवण्यासाठी आपण सोडा बिलकुल वापरलेला नाहीये. त्यानंतर बघा तेल तापल्यानंतर यामध्ये आपण हे सर्व भजे तेलामध्ये तळण्यासाठी सोडलेले आहेत. 1 ते 1.5 मिनटं चमच्याचा वापर करायचा नाहीये. 1 ते 1.5 मिनिटानंतरच चमच्याच्या किंवा उलथाण्याच्या साहाय्याने हे भजे आपण असे पलटून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता लाल रंगावरती मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भजे तळून घेणार आहोत. मंडळी बघा आपले हे लाल रंगावरती मस्त असे कुरकुरीत भजे तळून झालेले आहेत. एका ताटामध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे दुसऱ्या बॅचमध्ये देखील मी हे कुरकुरीत असे स्वीटकॉर्नचे भजे तळून घेतलेले आहेत. अतिशय कमी वेळामध्ये हे भजे तयार होतात बघा. आणि या भज्यांमध्ये आपण सोडा बिलकुल वापरलेला नाहीये. तर मंडळी मस्त असे चहासोबत खाण्यासाठी एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त आपले हे कुरकुरे स्वीटकॉर्नचे भजे तयार झालेले आहेत. मंडळी पावसाळ्यामध्ये खाण्यासाठीच अजून एक पदार्थ ती म्हणजेच 3 उकडलेले बटाटे वापरून मी चकली बनवलेली आहे, त्याचा देखील व्हिडिओ म्हणजेच त्याची रेसिपी पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केली आहे, त्यांनी जाऊन तुम्ही नक्की बघा. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक दिली आहे, ती रेसिपी पण तुम्ही नक्कीच बनवू शकता. अतिशय कमी वेळामध्ये ही बटाटे उकडून वापरलेली आहे ती चकली तयार होते. तर मंडळी तुम्हाला आजची ही माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.